Hindustan, Bharat, America ह्या सगळ्या गोष्टी ह्या तत्परतेने आणि काटेकोरपणे कशा येतील हे पहिल्यापासून बघणं होतं.
तर असं सतत ते कॅरेक्टर जाताना ते हेलकावे खात असतं की माझ्या मनात तर वेगळंच काहीतरी घडतंय आणि मला वेगळंच काही करावं लागतंय.
की हां, हे असं करताना मी अशी रिॲक्ट होईल किंवा तिने असं उत्तर दिल्यावर मी अशी रिॲक्ट होईल.
मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हवर तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. निमित्त आहे अमेरिकन अल्बम हे मराठी नाटक नुकतंच रंगमंचावरती अवतरलंय. रसिक मोहिनी निर्मित आणि Purushottam Berde दिग्दर्शित अमेरिकन अल्बमचे संपूर्ण टीमच आपल्यासोबत आज गप्पा मारण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये उपलब्ध आहेत. या तर भेटूया एकेकाला आपण. निर्मात्या आणि कलाकार Bhagyashree Desai, सोबतच दिग्दर्शक Purushottam Berde सर आणि Deepak Karanjikar सर.
नमस्कार.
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 अर्थात दीपक करंजीकरांची याच्यामध्ये अभिनेता किंवा कलाकार म्हणून जरी ओळख असली तरी देखील घातसूत्रकार ही एक वेगळी ओळख निश्चितच आहे. अर्थात त्याच्यावरती एक वेगळा सेगमेंट होऊ शकतो. आज आपण बोलणार आहोत अमेरिकन अल्बमबद्दल. प्रत्यक्ष दिग्दर्शकाला सव पहिला प्रश्न आहे की या नाटकाची निर्मिती प्रक्रिया काय होती, कुठून सुरुवात झाली, याला ही संकल्पना कुठून आली?
ॲक्च्युली काही वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार दहा साली मराठी नाट्य संमेलन जेव्हा अमेरिकेत होणार होतं त्यावेळेला राजन मोहाडीकरांनी हे नाटक खास अमेरिकेत त्याचे प्रयोग व्हावेत त्या संमेलनाच्या दरम्यान म्हणून ते लिहिलं होतं. आणि नाट्य संमेलनाचे त्यावेळचे नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी आणि त्यावेळेला सचिव Deepak Karanjikar ह्यांना पण त्याच्यातमध्ये काम करायचं होतं. त्यामुळे तशा पद्धतीची सगळी एक रिक्वायरमेंट त्या नाटकात होती आणि ते नाटक त्यावेळेला मीच दिग्दर्शित करणार होतो. पण ह्या दोघांच्या व्यस्त शेड्यूलमुळे ते नाटक मला आवडलं तरीसुद्धा ते प्रत्यक्षात ते होऊ शकलं नाही, कारण त्यात भूमिका मोहन जोशी आणि दीपक करंजीकरांची होती, स्मिता तळवलकर होती, नंतर ती आजारी पडली, मग नीना कुलकर्णी आली, ही गिरिजा ओक होती, शीतल शुक्ल होती, असे पाच लोक त्याच्यामध्ये होते. पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते होऊ शकलं नाही. पण ते नाटक अस्वस्थ करणार होतं त्याही वेळेला. आणि एखाद्या लेखकाला असं वाटू शकतं की इतकं मी मेहनत घेऊन ते नाटक लिहिलेलं आहे, त्याचं पुढे काहीतरी व्हायला पाहिजे, त्याचे प्रयोग व्हायला पाहिजे, तर ते स सर्कल पूर्ण होतं. भाग्यश्री देसाईंना एका वाचनामध्ये ते आवडलं आणि निर्माते म्हणून त्या नाटकासाठी त्या पुढे आल्या.
प्रत्यक्ष भाग्यश्रींना विचारायचं आहे, या निर्मिती प्रक्रियेमध्ये आपण जावं असं का वाटलं?
हे नाटक वाचल्यावर आणि त्याच्यामध्ये म्हणजे राजन मोहाडीकरांचं लिखाण आणि दिग्दर्शन खुद्द बेर्डे सर करतायत म्हणल्यानंतर मला असं वाटलं की हां, ह्याच्यामध्ये हे चांगलं काहीतरी होऊ शकेल. फक्त मी मोहाडीकरांना एवढंच सांगितलं की दोन हजार साल दहा सालचं हे नाटक आहे आणि आता त्याच्यानंतर बारा वर्ष होऊन गेलेली आहे, तर आत्ताच्या परिस्थितीला साजेल असं थोडंसं त्याच्यामध्ये जर आपण बदल करून हे केलं तर आपण करू शकतो. मग ते त्यांनी मान्यही केलं. मग नाटक बसवण्याच्या ओघामध्ये आम्ही ते सगळे बदल त्याच वेळेला करून घेतले. आणि मुख्य त्यातला जो कॉन्सेप्ट आहे ना की तीस चाळीस वर्षांपूर्वी भारतातनं स्थलांतरित झालेले अमेरिकेमधले गेलेले लोक, भा जे मूळचे भारतीय आहेत आणि मग त्यांना आपल्या देशाबद्दलचं प्रेम, आपली संस्कृती, आपल्या परंपरा, नातेवाईकांबद्दलची आस्था, हे जे सगळं त्यांना असतं, भारतात भारतात परत येण्याची ओढ असते. त्याच्या उलट तिथे त्यांची जन्मलेली जी मुलं आहेत, जी आताची पिढी आहे साधारण पंचवीशीतली वगैरे, तर त्यांना भारताविषयी फारशी माहिती नसते, ओढ नसते, प्रेम नसतं, संस्कृती, आपले सण याचे काहीही देणं घेणं नसतं. ते संपूर्ण अमेरिकन असतात. आणि तेवढंच नाही तर इकडून तिकडून सगळ्याला ऐकलेलं भारताबद्दलचं त्यात तिटकार असतो थोडासा. तर ह्या दोन पिढ्यांमधला जो कॉन्फ्लिक्ट आहे तो ह्या नाटकामध्ये अतिशय प्रकर्षाने आपल्याला जाणवतो. आणि अशा पद्धतीचं नाटक अजूनपर्यंत मला वाटत नाही मराठी रंगभूमीवर आलेलं आहे. शिकागोचा भव्य तिथलं घर दाखवणारा हा भव्य सेट, तिथलं एकदम एकंदर राहणीमान आणि त्या लोकांची जी लाईफस्टाईल असते ती ती बरोबर बेर्डे सरांनी याच्यामध्ये आमच्या म्हणजे पोर्ट्रे जी केलेली आहे ती मला खूप त्याच्यामध्ये आव्हानात्मक वाटली. एक निर्माती म्हणून, एक अभिनेत्री म्हणून सुद्धा त्यातला जो माझा रोल आहे नलिनीचा, निलिमाचा, तो मला खूप चांगला वाटला. आणि त्यामुळे मी हे नाटक करायचं असं ठरवलेलं होतंच. त्याला बेर्डे सरांनी आणि सगळ्यांनी खूप छान काय म्हणतात ते म्हणजे सपोर्टही केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झरीर इराणी आणि मोहनदास प्रभू हे जे दोघं सहनिर्माते आहेत, त्यांचं friends for ever theatre group अशी संस्था आहे. तर ते माझ्याबरोबर त्यांना जॉईन व्हायचं होतं कुठल्याही परिस्थितीत, एक निर्माता म्हणून त्यांनाही उभारायची इच्छा होती. सो रसिका मोहिनी आणि एफ एफ टी जी निर्मित असं हे आता आम्ही नाटक आम्ही त्याचे प्रयोग सुरू केलेले आहेत आणि खूप प्रेक्षकांचा त्याला चांगला रिस्पॉन्सही आहे.
आता नाटकाचं नावच american album आहे, तर अमेरिकेत प्रत्यक्ष राहिलेल्या माणसालाच विचारायचं आहे की हे नाटक योगायोगाने आता पुन्हा चालून आलं असं काही झालंय, अशी काही घटना आहे?
हा, म्हणजे असं असतं आयुष्यात की काही संकेत हे रिपीट होतात. <clears throat> तेव्हा मी या नाटकात जो रोल करणार होतो तो तसा सेकंड लीडचा होता. मोहन जोशी मुख्य रोल करणार होते. पण मध्ये बारा वर्ष निघून गेली आणि परत ते नाटक आलं, ते सर्कल परत पूर्ण झालं.
आणि अमेरिकेत राहायचं म्हणलात म्हणून <clears throat> काय, स्थलांतर हा जो भाग आहे हा जगभरातल्या सगळ्या माणसांच्या आयुष्याचा अपरिहार्य भाग आहे. आपण एखादी एका ठिकाणी राहतो, तिथे वाढतो आणि मग कुठेतरी दुसरीकडे आपलं पुढचं आयुष्य जातं. तर या बदलाच्या याच्यामध्ये माणसाची जी काही वेळेला अनेक वेळेला कुतरोड होते, अनेक वेळेला नॉस्टॅल्जिया असतो, अनेक वेळेला तुलना होते दोन जगण्यांची. दोन्ही america आणि भारतामध्ये चांगलं आहे आणि ते वाईट असं काही नाही, पण प्रत्येकाची एक स्वतःची व्हॅल्यू सिस्टीम आहे आणि त्यामुळे तो माणूस ज्या दोन व्हॅल्यू सिस्टीममध्ये जगतो त्याला नेहमी असं वाटत असतं की अरे तिथे असतं तर वेगळं असतं, इथे जरा वेगळं आहे. त्यातून भाग्यश्रीताई म्हणलं तसं अमेरिकेत वाढलेली जी पिढी असते, जी जन्माला तिथे येते, तिथे वाढते, त्यांच्या व्हॅल्यू सिस्टीम पूर्ण वेगळ्या असतात, कारण त्यांना हे धागे नसतात आपल्याकडे जे एकत्र कुटुंब पद्धतीतले भारतातले असतात तसे. त्यामुळे तो एक कॉन्फ्लिक्ट सायलेंट असतो, पण तो वेळोवेळी असा दृग्गोचर होतो, समोर येतो, त्याच्याशी डील करायला लागतं आणि त्याची एक भावनिक आंदोलनं तयार होतात. त्यामुळे अमेरिकेत राहणाऱ्या मराठी माणसाला ज्याचं अर्ध आयुष्य किंवा शिक्षणापर्यंतचं आयुष्य भारतात गेलं आहे आणि पुढचं सगळं आयुष्य अमेरिकेत गेलं आहे, इथला स्ट्रगल, तिथल्या स्ट्रगलनंतर मिळणारं यश, त्या यशाची एक असणारी बाब भोवती असणारी सगळी त्याची वास्तविकता आणि आपलं लहानपण जिथे गेलं असतं, ज्या माणसांमध्ये गेलं असतं त्यांच्या जगण्यातली वास्तविकता, या दोन स्तरावर तो माणूस कायम जगत राहतो. तर त्याच्यातला तो रोल आहे तो तसा आहे. आणि त्याची बायको पण खरी तर भारतीय आहे, मराठीच आहे, ती पण कोकणातनं आलेली आहे, पण तरीसुद्धा तिने ज्या पद्धतीने ती ती ते गोष्ट ॲडॉप्ट करते आणि ज्या पद्धतीने हा करत नाही किंवा करताना याला रेझिस्टन्स तयार होतो, त्याची एक गंमत त्या नाटकामध्ये आहे. आणि या दोघांच्या आयुष्याला एक तसा ताण आहे. ताण अशा अर्थाने की पुढची पिढी मुलगी जी आहे ती अमेरिकेत वाढलेली आहे, त्यामुळे तिच्या कन्सेप्ट, तिला सारखं संस्कृती सांगणं, तिला भारतीय कन्सेप्ट समजावून सांगणं, याच्यामध्ये नाटक खूप वेगवेगळ्या मोडवर जातं आणि ते प्रत्यक्ष पाहण्यात जास्त मजा आहे.
हा संपूर्ण बेर्डे सर, हा संपूर्ण मेलोड्रामा, काय आव्हानं होती हे रचताना एक दिग्दर्शक म्हणून?
हा हा ॲक्च्युली पूर्ण मेलोड्रामा नाही आहे. मध्येच हे थोडीशी हाय व्होल्टेज ड्रामा याच्यामध्ये सुरू होतो एकदम. म्हणजे ज्याला म्हणतात ना की संवादांचं लिखाण लेखकाचा इतकं पराकोटीचं काही सीन्सला आहे की ते ते कॅरेक्टर्स अशी अंगावर येतात सगळे. परफॉर्मन्स पण ह्या लोकांनी तसा केलेला आहे. बाप मुलीचं नातं, आई मुलीचं नातं, त्यानंतर मामा आणि त्या भाचीचं नातं, बहीण भावांचं नातं, अशी त्या पाच कॅरेक्टर्समध्ये एक एन जी ओ त्या घरात येणारी, तिथल्या मराठी शुद्ध बोलणारी, ही सगळी अशी वैविध्यपूर्ण कॅरेक्टर्स आहेत. आणि हे सगळं घेऊन अमेरिकेतल्या शिकागोमधल्या एका मोठ्या बिझनेसमनच्या घरातलं वातावरण मराठीत प्रेझेंट करायचं, अमेरिकन नाटक, कारण ते तिकडे इंग्लिश बोलतात, ते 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 तिकडे जेवढं इंग्लिश बोलतात तेवढं इकडे जर नाटकात दाखवलं असतं तर मग आम्हाला इंग्लिश नाटक म्हणूनच घोषित करावं लागलं असतं. तर ती एक सर्कस होती हे करण्याची. आणि तिकडे ते दिग्दर्शकीय कसब व ते अमेरिकन मराठी वाटले पाहिजेत, ते तिथली भाषा बोलणारे वाटले पाहिजेत, आणि उगाचच अमेरिकन मराठीचं स्लँग करणं आणि मग ती मुद्दाम तसं पण नाही. ठीक आहे, जसं आपण डबिंग बघतो तसं ऑन the spot dubbing होईल अशी पण काळजी घेतलेली आहे की एक वाक्य ते म्हणलं no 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 I I don't want to do this, मला हे करायचं नाही, तिथल्या तिथे. म्हणजे काय होतं ना, जो समोर बसलेला प्रेक्षक आहे तो काय अमेरिकन नाही आत्ता, ते मराठीतले आहेत, डोंबिवलीचे आहेत, कल्याणचे आहेत, दादर, पुणे, नाशिक, ह्यांना तिथली अमेरिकन मराठी भाषा कशी आहे हे काय आम्हाला दाखवायचं नाही आहे, आम्हाला तिथलं कल्चर दाखवायचं नाही. पण त्या दोन कल्चरमधलं काय आहे एकंदर, मी म्हणून जाहिरातीत मी सो सोशल नेटवर्कवर कल्चरल वॉर असं नाव दिलं आहे, शिकागो विरुद्ध मुंबई. तर मुंबईचं एक कल्चर, आज तुम्ही जर मुंबईचा एखादा शॉट आणि अमेरिकेचा दुसरा शॉट एकामागोमाग एक लावलेत टॉप अँगलचे, तर तुम्हाला खाली लिहावं लागेल की मुंबई शिकागो, इतकी आपली लुक्स सेम झाले. शिवाजी पार्कमध्ये इतके टॉवर्स आहेत, ठाणा घोडबंदर रोड, म्हणजे ते लाईफच इतकं वेगळं झालेलं आहे. त्यामुळे आता बऱ्याच लोकांना ती सवय झालेली आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये एक हे डिस्टन्स न रंगमंचावर कसं दाखवायचं, तर त्याच्यासाठी एक ऑडिओ व्हिज्युअल प्रकार वापरलेला आहे, प्रोजेक्शन आहे. आणि मग मुंबईहून आज सरळ कोणी अमेरिकेतलं अमेरिकेत सेटल झालेला मराठी कुटुंब प्रमुख आपल्या आईवडिलांशी व्हिडिओ कॉल लावून बोलू शकतो, ही फॅक्ट आहे. हां, आणि मुलगी बोलू शकते मैत्रिणीशी किंवा आणखी आई मुलीशी बोलू शकते. ह्या सगळ्या गोष्टींचा लोकांना माहिती आहे, त्याचा वापर इझिली करून ते तांत्रिक सगळ्या गोष्टी स्लिकली झाल्यामुळे, ते करून घेतल्यामुळे तिथे दिग्दर्शकाचा हात येतो. तिथलं म्युझिक, त्यातलं मराठीकरण त्या म्युझिकचं, त्यात त्याच्यामध्ये पुढे आलेला हिंदुस्तान, भारत, america, ह्या सगळ्या गोष्टी ह्या तत्परतेने आणि काटेकोरपणे कशा येतील हे पहिल्यापासून बघणं होतं. आणि हे अतिशय कठीण होतं एका दिग्दर्शकासाठी आणि ते प्रोड्यूस करणाऱ्या निर्मात्यासाठी, कारण त्या निर्मात्याला कळलं पाहिजे की काय करतात. हे असं साधं नाटक नाही की मला हे पाहिजे ते पाहिजे, पण कशासाठी पाहिजे असं विचारू शकतो निर्माता. अरे एक आउट ऑफ बजेट जातं आहे असं पण होऊ शकलं असतं. पण Bhagyashree देसाईचे रसिक मोहिनी प्रोडक्शन हाऊस किंवा त्यांना जॉईन झालेलं एफ एफ डी सी Mumbai, ह्यांचं स्वतःचं एक इन्फ्रास्ट्रक्चर आहे पुण्यामध्ये. म्हणजे म मुंबईत पण कमी निर्मात्यांकडे असं इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
दीपक, ह्या नाटकात काम करताना तिकडचं वास्तव्य होतं ते खूप कामाला आलं का?
अर्थात आलं ना, अर्थात आलं. कारण काय, तिथे राहणारी जी मराठी कुटुंब गेली आहेत तिथे तीस चाळीस वर्षापूर्वी, त्यांचं कसं आहे की त्यांचा इथला काळ फ्रोझन असतो मनामध्ये. म्हणजे तिथे काय घडलं की भारतात घडलं असतं तर काय झालं असतं असं पटकन त्यांच्या मनात येतं. सो त्या डिलेमा जो असतो की नाही तो की आपण हे करतोय अमेरिकन पद्धतीने करतोय पण हे खरं तर बरोबर नाही, असा सतत डिलेमाच्या धारेवर चालणारं ते कॅरेक्टर आहे. आणि तसं असूनही की तिथली संपन्नता भावते, तिथली सगळी समृद्धता असते, तिथे स्ट्रगल करावे लागत नाही तिथल्यासारखे, त्याचा एक आनंद असतो. तर असं सतत ते कॅरेक्टर जाताना ते हेलकावे खात असतं की माझ्या मनात तर वेगळंच काहीतरी घडतंय आणि मला वेगळंच काही करावं लागतंय. त्यामुळे तिथे जी मी कुटुंब पाहिली, तिथे जी काम करणारी माणसं तीस तीस वर्ष आता तिथे बिलियनर असलेली अनेक माणसं माझ्या ओळखीची आहेत आणि त्यांचं मी नेहमी बघायचो की कुठल्याही घरातल्या एखाद्या छोट्याशा कॉन्फ्लिक्टला the way they react the way they react and the way they आणखीन कव्हर देमसेल्स. म्हणजे एक असतं की एक रिॲक्शन जाते की हे चुकीचं आहे, पण तिथे असं म्हणता येत नाही मुलांना. त्यामुळे त्याचं एक परत त्यांचं इंडिव्हिज्युअलिंगला फार इंडिव्हिज्युअलिझमला फार महत्त्व आहे, वैयक्तिक याला, व्यक्तिगत आयुष्याला, त्या प्रायव्हसीला जपून सगळं करायला रेटायला लागतं. सो तो डिलेमा असतो आणि तो संघर्ष फार छान आहे आणि तो मी पाहिलेला आहे. त्यामुळे तशा अर्थाने ते करणं तसं तसं तशा अर्थाने सोपं होतं, कारण ते कॅरेक्टर दिसतात आपल्याला. म्हणजे समजा हे कॅरेक्टरमध्ये किमान दहा अमेरिकन माणसातली मराठी कॅरेक्टर्स मी आणायचा प्रयत्न करतो आणि लिहिताना पण बरेच इनपुट दिलेले असल्यामुळे मला ती कॅरेक्टर तशी दिसतात आणि दिसली आहेत, ते प्रत्यक्षात पाहिलेली आहे. पण म्हणून मी नेहमी सांगतो की हे ते चूक आणि हे बरोबर अशा अर्थाने हे नाटक जात नाही. जे आहे तो आरसा आहे. आम्ही त्याचा जाहिरात अशी करतो, america स्थित भारतीय मनाचा आरसा. आरसा काय जे असतं ते दाखवतो, आरसा काही त्यात ॲड करत नाही आणि आरशाला स्मृती नसते, आरसा पुढे जातो. तर त्या दोन्ही गोष्टी आपण लक्षात ठेवून ते कर नाटक पुरुदादाने बसवलं आहे.
दीपकजी, एक प्रश्न असा जो नाटकाच्या बाहेरचा आहे, जरा थोडासा चर्चात्मक आहे म्हणून मला विचारावा असं वाटतो, तो हा की तसं बघायचं झालं तर तुम्ही घातसूत्रकार म्हणून जागतिक विविध घटनांचा अभ्यास तुम्हाला झालेला आहे. या सगळ्यामध्ये तिकडच्या अमेरिकन संस्कृतीचा जर विचार करावा, भारतीय माणसाच्या मनातला डायलेमा तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलात, पण ती जी मूळ संस्कृती आहे ना तिकडची, त्या संस्कृतीमध्ये ही भावनिक आंदोलनं नाही होत का?
नाही नाही खूप आहेत, असं काही नाही. सी रिए प्रतिक्रिया वेगळ्या आहेत, तिथेही दुःख होतं पण ते व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणजे आता आपल्या ह्याच्यात बघा ना, समजा काही लोक एखादा मृत्यू झाला तर रडणारी माणसं बोलवतात, लोक शोक जाहीर करतात, आपण सत्यनारायण गल्लीत सगळ्यांना ऐकवतो. आणि काही लोक अगदी शांत इथल्या घरातही सभ्यपणे किंवा आपल्या चौकटी बाहेर आपल्या भावना जाणार नाही याची काळजी घेऊन जगतात. अमेरिकेत तेच आहे की अमेरिकेतली लोकं, म्हणजे एक उदाहरण सांगतो मी, असं मी तिकडे नोकरी करताना जेव्हा मी डबा घेऊन जायचो ऑफिसला, तर कोणी आलो ऑफिसमध्ये माझ्या, तर मी म्हणायचं की तुला घे डबा, जेवायचं का? तर तो म्हणायचा ना, it's your food, you eat. आता हा आरोगन्स नाही आहे, ही त्याची पद्धत आहे की मी इंडिव्हिज्युअल आहे, तू इंडिव्हिज्युअल आहे, तू तुझ्या ह्याच्यात तू जग, माझ्या ह्याच्यात मी जगतो. एकमेकाला धक्का न लागू देता आपल्या भावनिक आंदोलनाने दुसऱ्याला त्रास होईल असं काही न करता दुसऱ्याची काळजी घेऊन आपली भावनिक आंदोलनं दाखवणं हे त्या लोकांचं वैशिष्ट्य आहे. आणि that is exactly तो डिफरन्स आहे. आपल्याकडे आपल्याला काही घडलं तर लगेच शेजारी भेटायला येतात, आपण बोलतो, मग आपण त्यांना सांगतो, मग ते पण फार त्याच्यात. तिथे असं घडत नाही. तिथे जनरली माझ्या गोष्टी मी लोकांशी फार शेअर करत नाही. कोणाला कळलं तरी मी म्हणतो it's okay, that happens. हा जो ॲक्सेप्टन्स असतो की नाही, तो माणसाचे सगळे कंगोरे झिजवून टाकतो, तो माणसाला अंतर्मुख करतो, इंट्रोवर्ट करतो. आणि त्यामुळे अमेरिकेतली मराठी माणसं पण वीस वर्षानंतर राहिल्यावर ती ते कंगोरे झिजून जातात, ते ओव्हर रिॲक्ट होत नाहीत. काही घडलं तर ते म्हणतात ओके. समजा मुलगी तिथली एका राहणारी मुलगी पळून गेली, लग्न केलं तिने, मुळात तिथे मुलं घरात राहतच नाहीत. किती मोठं घरं असतं तरी नवरा बायको दोघंच राहतात, मुलं चौदाव्या वर्षी बाहेर पडतात आणि मग ते ती कुठल्या तरी खोलीत डॉनमध्ये राहतात, पण मोठ्या घरात राहत नाही. आणि त्याचं कोणाला काही वावगं वाटत नाही, कारण प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअलिझमला तिथे महत्त्व आहे. इथे आपण कुटुंब म्हणून बघतो, आपण तो वसुधैव कुटुंब पण बोलतो, सगळे जगच कुटुंब आहे. तिकडे ते कुटुंबही कुटुंबापुरतं बघत नाही, त्यात पण इंडिव्हिज्युअलिझम असतो. हा फरक आहे.
<laughs> बरं, हा अनुभव त्यांनी सांगितला ते प्रत्यक्ष अमेरिकेत राहून आलेत म्हणून. पण भाग्यश्री, तुमच्या बाबतीमध्ये एक कलाकार म्हणून, अभिनेत्री म्हणून याच्यामध्ये काम करत असताना त्यांना ते सोपं गेलं, तुम्हाला ते अवगत करावं लागलं की तुमचे काही अनुभव आहेत याच्यामध्ये?
अ, हो, नाही म्हणजे आता अ, दीपकजी तर कसं तिथे राहून आलेले आहेत, त्यांना तिथली कल्पना आहे सगळी. आम्ही अ, कायम म्हणजे कायमस्वरूपी अगदी ज- खूप दिवस नसलो तरी अधूनमधून अमेरिकेला दोन तीनदा जाऊन आलेलो आहेत. किंवा तिथे काय परिस्थिती असते, लहान मुलांचं काय करतात किंवा त्याची कल्पना होती, नाही असं नाही. पण हे जेव्हा ॲक्च्युली नाटकामध्ये इम्प्लिमेंट करायची वेळ आली तेव्हा थोडंसं द्विधा मनस्थिती, म्हणजे प्रत्येक वेळेला नाटकामध्ये तो रोल कर करत असताना निलिमाचा मी माझ्या खऱ्या मुलीशी बोलते असं मला ते वाटत होतं. माझी मुलगी साधारण त्याच एज ग्रुपमधली आहे आणि ते नाटकातली जी हनी म्हणून कॅरेक्टर आहे ते साधारण आणि माझ्या मुलीचं कॅरेक्टर मला ते म्हणजे पॅरल जाते असं वाटायचं नेहमी, की त्यांचे विचार आजच्या पिढीचे, म्हणजे आजच्या पिढीचे विचार, त्यांचे एकंदर समाजाकडे बघ हे बघण्याचा, आईवडिलांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो मला असं वाटतं भारतात आणि अमेरिकेत फार फरक आता राहिलेला नाही आहे. आणि त्यामुळे माझ्या मुलीशी जसं मी वागीन तसं मी इथे जेव्हा हनीशी बोलते आणि तिची जी रिॲक्शन येते मला, ते मला असं वाटायचं अरे संजनाने म्हणजे माझ्या मुलीनेच ही रिॲक्शन दिली आहे. त्यामुळे ते कुठेतरी मी कनेक्ट झाले आणि मी त्याच्यामध्ये मग जास्त जास्त इन्व्हॉल्व होत गेले आणि ते करता करता मला जागाही सापडत गेल्या की हां, हे असं करताना मी अशी रिॲक्ट होईन किंवा तिने असं उत्तर दिल्यावर मी अशी रिॲक्ट होईन. म्हणजे रीडिंग बिटवीन the lines आपण जे म्हणतो नाटकातलं, स्क्रिप्टमधलं, ते मला कुठे कुठेतरी सापडत गेलं आणि तो एक ती मजा होती ते साकार करताना खरं तर.
भाग्यश्री, एक महत्त्वाचा प्रश्न, कलाकार म्हणून तुम्ही दोघेही इथे उपलब्ध आहात, दिग्दर्शक म्हणून पण आलेलेच आहेत, पण नाटकामध्ये इतरही कलाकार आहेत, त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे.
अ, हो, म्हणजे आम्ही जेव्हा हे नाटक करायचं ठरवलं तर अ, कास्टिंगचा जेव्हा विचार चालू होता तर त्यावेळेला बेर्डे सर आणि मोहाडीकर सरांनी अ, दीपकजींचं नाव सुचवलेलं होतंच. आमची भेट झाली, त्यांचं पहिल्याच याच्यामध्ये ते फायनल झालेलेच होते. बाकीचे आम्हाला अ, म्हणजे हे पुण्यातनं नाटक आम्ही एकतर केलेलं आहे, अ, पुण्यामध्ये याच्या तालमी झाल्या आणि अ, बाकी सगळ्या दृष्टीने आम्ही असा विचार केला की पुण्यातलेच आर्टिस्ट, अर्थात पुण्यात खूप चांगले आर्टिस्ट आहेत, सो आपण त्यांचा विचार करूया. तर अ, आज अ, माझ्याबरोबर गेली पंधरा वीस वर्ष अ, काम करतायत आशुतोष नेर्लेकर म्हणून. तर अ, त्यांचा मी निशी ह्या रोल करता, म्हणजे माझ्या भावाचा रोल, तर ते आले भेटायला सरांना, सरांनी लगेच ओके केलं त्यांना. आणि बाकीच्या जो ज्या दोन कॅरेक्टर्स आहेत, आमच्या मुलीचा रोल हनी आणि अ, त्यातली जी एन जी ओचं काम करणारी, तर अशा त्या दोन लेडीजकरता आम्हाला ऑडिशन्स घ्यायला लागल्या, कारण अ, बऱ्याच जणी उत्सुक होत्या, पण अ, ते नक्की कोण कसं करेल, स्क्रीन टेस्ट स्क्रीन टेस्ट अशी नाही, पण म्हणजे कसं त्यांचं एकंदर ऑडिशन असेल वगैरे. तर अ, सर स्वतः होते, मी होते, मोहाडीकर सर होते. तर अ, जवळजवळ प्रत्येक त्या रोल करता बारा बारा पंधरा पंधरा जणी आल्या, त्यांच्या ऑडिशन्स घेतल्या आणि त्यातनं ह्या दोन म्हणजे अमृता पटवर्धन आमच्या मुलीचा रोल जी करते हनी, आणि मोनिका जोशी एन जी ओचं काम करणारी स्त्री तिथली, तर असे दोन कॅरेक्टर्स आम्ही त्यावेळेला फायनल केले. आणि मग आमच्या जवळजवळ मला वाटतं की ती वीस बावीस ऑगस्टपासनं सगळं फायनल झाल्यावर तालमी सुरू झाल्या.
तुम्ही इथे आलात, आमच्याबरोबर नाटकाबद्दल चर्चा केली, त्याबद्दल खूप खूप आभार. तर मंडळी, ही होती अमेरिकन अल्बमची कहाणी, जी आता तुम्ही रंगमंचावरती जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लवकरात लवकर लाईक करा, त्याच्यावरती कमेंट करायला विसरू नका आणि आमचं हे चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण शास्त्र असतं ते.